INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।
जळगाव जिल्हाधिकाऱ्यांना रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडियातर्फे महत्त्वाची निवेदने सादर करण्यात आली आहेत. पहिल्या निवेदनात माणपुर तालुक्यातील ता भुसावळ गावचे चमेलाबाई तुकाराम तायडे यांच्या गट क्रमांक एकशे बावीस मधील महार वतन जमिनीचा गंभीर प्रश्न मांडण्यात आला आहे. वर्ष दोन हजार मध्ये तापी पूर्णा सहकारी साखर कारखान्यासाठी जमीन घेण्यात आली, परंतु कारखाना आजतागायत सुरूच झाला नाही. रोजगाराचे आश्वासनही पूर्ण झाले नाही. उलट तीच जमीन काही लोकांना कमी भावात विकण्यात आल्याचा आरोप आरपीआयने केला आहे. या संपूर्ण विक्रीची चौकशी करून जमीन तायडे कुटुंबाला परत मिळवून द्यावी अशी मागणी करण्यात आली आहे. दुसऱ्या निवेदनात या जमिनीवरील सरकारी कारवाई वारंवार मागितली तरी प्रशासनाने काहीच निर्णय घेतलेला नसल्याचे नमूद केले आहे. आठ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या लोकशाही मार्गाने दिलेल्या आंदोलनानंतरही आजपर्यंत उपाय न निघाल्याने पक्षाने तीव्र नाराजी व्यक्त केली आहे.
आंदोलन आपण करता आहात, काय नेमक्या मागण्या आहेत?
आज रिपब्लिकन पार्टी ऑफ इंडिया आठवले पक्षाच्या वतीने माणपुर तालुका, भुसावळ, जिल्हा जळगाव येथील महार वतनाची जागा तत्कालीन महसूल मंत्री एकनाथ खडसे यांनी दिशाभूल करून या ठिकाणी तापी पूर्णा सहकारी साखर कारखाना स्थापन करण्याच्या नावाखाली या दलित लोकांची, म्हणजे आमच्या समाजाच्या लोकांची जमीन कमी भावामध्ये घेऊन तुमच्या मुलांना त्या ठिकाणी सेवेमध्ये घेतले जाईल अशी आमिष दाखवून ती जमीन घेतलेली आहे. आणि आज रोजी त्या ठिकाणी कोणताही कारखाना स्थापन झालेला नाही आणि ती जमीन एकनाथ खडसेंनी त्यांच्या मुलीच्या नावावर, शारदा एकनाथ खडसे यांच्या नावावर करून घेतलेली आहे. आणि ती जमीनचे ते शासनाचे जे काही उप विविध योजना आहे, त्या योजनेच्या माध्यमातून पीक योजना असेल, याचा जे अनेक फायदे ते त्यामधून घेत आहेत. आमच्या आज प्रशासनाकडे मागणी अशी आहे की ती जमीन त्या साखर कारखान्या नावाखाली घेत घेण्यात आली, परंतु आज रोजी साखर कारखाना तिथे स्थापन होऊ शकला नसल्याने ती जमीन वापस त्यांना देण्यात यावी. या धर्तीवर या राज्याचे मंत्री गिरीश महाजन यांनी सुद्धा ती जमीन तिथे घेतली होती, परंतु त्यांना जेव्हा समजली की ही जमीन या ठिकाणी काका साखर कारखाना होत नाही, तर त्यांनी ती जमीन वापस त्या लोकांना दिली. त्या धर्तीवर एकनाथराव खडसे यांनी सुद्धा मनाचा मोठापणा दाखवून गरिबांना ती जमीन वापस देण्यात यावी यासाठी आज आम्ही हे आंदोलन केलेलं आहे. गेल्या एक महिन्यापूर्वी म्हणजे आठ आठ नोव्हेंबरला आम्ही संध्याकाळी आंदोलन केलं होतं आणि एक महिना झाल्यानंतर सुद्धा प्रशासनाला ही जाग नाही, याची दखल प्रशासनाने घेतली नाही. तर आमचा असं संशय येतोय की प्रशासन एकनाथ खडसेला घाबरतं का? का एकनाथ खडसे प्रशासनाला काही देतोय का? काही पैसे वगैरे आर्थिक व्यवहार करतोय का? की इतकं प्रशासन ढिल्ल्या गतीनं काम करतोय, दलित समाजाला अन्याय होतो प्रशासन गप्प का? एक बाजूला आपण बघतो की मोदी साहेब म्हणता सबका साथ सबका विकास, मोदी देवाभाऊ म्हणतात की सबका साथ सबका विकास, आणि या ठिकाणी दलित लोकांना अन्याय होत असेल ही बाब अत्यंत निषेधार्थ आहे, याचा मी निषेध करतो. आणि प्रशासनानं आज आम्हाला एक चांगलं मेसेज द्यावा, एक चांगलं म्हणजे त्यांचा शब्द द्यावा की आमचं
तुम्ही आज काय केलेलं इथं?
आज आम्ही निवेदन कलेक्टर साहेबांना आम्ही या ठिकाणी निवेदन दिलेलं आहे की आमची मागणी मान्य न झाल्यास आम्ही आम्ही या ठिकाणी आत्मदहनचा इशारा पण दिलेला आहे. त्या ठिकाणी आई सुद्धा नव्वद वर्षी म्हातारी सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. आम्ही या ठिकाणी संध्याकाळपर्यंत मोठं उग्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन या ठिकाणी छेडू असं आम्ही आज कलेक्टर साहेबांना अल्टिमेटम दिलेला आहे. आमचा इशारा आम्ही पक्षाच्या वतीने दिलेला आहे.
तुमच्या मागण्या मान्य नाही झाल्या, तुम्ही इथून हलणार नाही का? काय?
मागण्या मान्य नाही झाल्या तर आम्ही इथून हलणार नाही. या ठिकाणी मी सुद्धा आत्मदहनचा इशारा या ठिकाणी दिलेला आहे. आमचं पेट्रोल वगैरे येत आहे. या ठिकाणी आमच्या महिला सुद्धा आत्मदहनच्या तयारीत आहे, मी सुद्धा आत्मदहन तयारीत आहे. एक नाम एकनाथ खडसे के नाम या अनुषंगाने आम्ही या ठिकाणी आंदोलन करू, परंतु त्याला आम्ही सोडणार नाही. ते जमीन आमच्या लोकांना मिळाली पाहिजे, यासाठी आमचं उग्र स्वरूपाचं या ठिकाणी आंदोलन आहे.
तुम्ही याच्या अगोदर ते पाठपुरावा केलाय का प्रशासनाने?
या अगोदर आम्ही पाठपुरावा केलेला आहे. या ठिकाणी एक निवेदन सुद्धा आम्ही दिलेलं आहे. एक महिन्यापूर्वी निवेदन दिलेलं आहे. मी तेच बोललो की एक महिन्यापासून प्रशासन शांत का बसलेलं आहे, प्रशासन यावर ऍक्शन का घेत नाहीये? काय म्हणजे एकनाथ खडसेला प्रशासन घाबरतं का? काय एकनाथ खडसे यांना काही आर्थिक व्यवहार केलेला आहे असं या ठिकाणी संभ्रम निर्माण होत आहे समाजामध्ये आणि त्यामुळे प्रशासनानं यावर कडक कारवाई करून आम्हाला आज या याचं उत्तर द्यावं यासाठी आम्ही ठिय्या आंदोलन केलेलं आहे.
INDIA AAPTAK समाचार, कड़वा लेकिन सच।